सध्याच्या राजकारणामधील सर्वात मोठी बातमी समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे एकनाथ शिंदे यांनी जे आहे शिवसेनेचं जे चिन्ह होतं म्हणजेच धनुष्यबाण, ते आता लिगली त्यांच्याकडे घेतलेलं होतं. सध्या जर बघितलं तर जे आहे माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांना मात्र जनसामान्यातून मोठी या ठिकाणी त्यांना एक चांगली बाजू जनसामान्याची त्यांच्यासोबत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे उद्धव ठाकरे यांनाच धनुष्यबाण चिन्ह पुन्हा मिळावं यासाठी जनता या ठिकाणी जनतेची भावनासुद्धा तीच आहे. मात्र जर बघितलं तर मशाल चिन्ह सध्या उद्धवजी ठाकरे यांच्याकडे जरी असलं तरी जनसामान्यातून एक भावना आहे की उद्धवजी ठाकरे यांनाच पुन्हा एकदा धनुष्यबाण मिळावं. मात्र एकनाथराव शिंदे हे धनुष्यबाण चिन्ह सोडायला तयार. जवळपास 90% लोकांचं असं म्हणणं आहे की उद्धवजी ठाकरे यांनाच जे आहे या ठिकाणी धनुष्यबाण हे चिन्ह या ठिकाणी मिळालं पाहिजे. मात्र बघूयात भविष्यात काय होतंय ते. मात्र उद्धवजी ठाकरे.